चंदगड तालुक्यातील 95% शेतकरी काजू अनुदानापासून वंचित. अनुदानासाठी तालुक्यातील शेतकऱ्यांनी वारंवार केलेल्या पाठपुराव्याला प्रतिसाद नाही. लोकप्रतिनिधींनी त्वरित हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी.
चंदगड तालुक्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी शासनाने प्रति किलो 10 रुपये प्रमाणे जाहीर केलेले अनुदान अद्यापही तब्बल 95% शेतकऱ्यांना मिळालेले नाही. गेल्या वर्षीच्या हंगामासाठी शेतकऱ्यांनी पदरमोड करून आवश्यक ती कागदपत्रे गोळा केली होती. ही कागदपत्रे तालुक्यातील शेतकऱ्यांनी चंदगड येथील काजू महामंडळाच्या विभागीय कार्यालयात वेळेत जमा देखील केली. मात्र आज तागायत या अनुदानाचा लाभ अवघ्या 5% शेतकऱ्यांनाच मिळाला असल्याने शेतकऱ्यात तीव्र नाराजी पसरली आहे. शासनाकडून अनुदान जमा केल्याचे सांगण्यात येत असले तरी जिल्हा मध्यवर्ती बँक आणि बँक ऑफ इंडियाच्या खातेदारांना हे अनुदान प्रत्यक्षात मिळालेले नाही. गेल्या 2 दिवसात अनेक शेतकऱ्यांनी कोल्हापूरच्या झोनल ऑफिसला संपर्क साधला असता केवळ कागदी घोडे नाचवले जात असल्याचे दिसून आले. या प्रकरणात तालुक्यातील माजी व विद्यमान आमदारांनी प्रयत्न केले असल्याचे सांगितले जात आहे. शुक्रवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील काजू उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान दिल्याचे जाहीर केले होते. मात्र प्रत्यक्ष परिस्थिती वेगळीच असल्याचे समोर आले आहे. या सर्व प्रकारामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधींनी त्वरित यामध्ये हस्तक्षेप करून वंचित शेतकऱ्यांना तातडीने अनुदान मिळवून द्यावे अशी मागणी आता केली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.